આજ વિધાન માનનીય મુખ્યમંત્ર

माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला आम्ही न्यायासाठी आलेलो आहे परिणय सोबत परिणय फुके आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाही आहे करी नाही काय त्रास होतोय आता आपण पोलिसांना